स्वामी, मी आयुष्यात काही नवीन करायचं म्हटलं की मला का भीती वाटते हो? काही करण्याच्या आधी माझं मन का डगमगतं? मला जमेल की नाही जमेल असे असंख्य प्रश्न का निर्माण होतात माझ्या मनात? स्वतःवर विश्वास असूनही कधी कधी विश्वास नसल्यासारखं का होतं मला?
आयुष्यात कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात असू दे, परीक्षा असू दे, त्याला धैर्याने सामोरा जा, प्रामाणिकपणे सामोरा जा. अरे तुझ्या आईचे सुसंस्कार तुझ्या पाठीशी आहेत, त्याचं भक्कम पाठबळ आहे तुला. आम्हीही तुझ्या सोबत आहोत, डगमगू नकोस.
स्वामी आहे मन मंदिरी.